पाड काढतायत. घरात घर भरून आंबे असले तरी शेतात पाड खाण्याची मजा काय वेगळीच असते. पडला का?
हा पाडते.
मस्त मस्त पाडाचे आंबे.
आमचे
अम्मा,
दादी दादी
टॉमी, आदर्श घाबरतोय. <laughs>
काय म्हणतोय?
वरडू नको.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर सगळे कार्यक्रम आटोपून हे पहा, आम्ही आलोय आता माहेरी. आणि हा आमचा टॉमी. ए टॉमी, टॉमी,
दादी दादी
टॉमी, आदर्श घाबरतोय. <laughs>
काय म्हणतोय?
सॉरी म्हणला का त्याला?
हा
का <laughs> आदर्श खूप घाबरतोय है ना?
ते बुबू वन
बुबू काय करतय तुला?
बनवत
काय बुबू,
बुबू काय करतय?
हा
काय नाही करत पिल्लू.
बुबू ए गुरकत आहे तो बी.
बघ किती छान आहे.
तिकडे
काय काय नाही करत. हा टॉमी, होय रे.
पाय चाल तिकडे.
चला आता तुम्हाला दाखवते, आंब्याची झाडं दिसत आहेत पाठीमागे.
गुरकतो आहे.
आंबे लागलेले आहेत भरपूर.
पाय तिकडे,
तर हे आंब्याचे आंबे काढलेत वाटतं. हे बघा, इकडे दिसत नाहीत आंबे काढलेले आहेत वाटतं.
पाय तिकडे.
आंबे आले.
चल चल.
चला आता इकडे पाठीमागे छोटे छोटे झाड आहेत आंब्याचे, त्यांना अजून आंबे राहिलेले आहेत. दाखवते तुम्हाला.
भाऊ
शेवग्याला शेंगा आल्यात आणि दिवस मावळतीला गेलाय.
भाऊ पप्पा पप्पा थांबला तू तिथे
किती छान सुंदर दृश्य दिसते. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत.
थांबलाय.
हे शेवग्याची झाड आहेत,
हे गोटीला पाड लागलाय वाटतं.
हा
शेवग्यातल्या शेंगा. हो हा ना, हे बघ पिवळे आंबे दिसत आहेत वरती है ना.
गोटीला पाड लागलाय वाटतं. बघ
पिवळा पिवळा
हम्म त्याला पाड.
ही नाहीत उतरीत, पण ही पाडावरच जाते गुटी,
चढला गेला पप्पा
हम्म
नाहीत उतरीत.
पिवळा पिवळा चढला ते.
हे बघा किती आंबे झाडाला आलेत.
हे कैरी कशी लागली बघ. काय म्हणते बघ.
हे आंब्याचं झाड आहे.
हॅलो हॅलो तैली.
<laughs>
हाय बोल कैरीला.
हाय तैली, काय चालती तैली?
कशी आहे तू? मग आंब्याला बोलतोय.
काय चालती तैली? काय चालती तैली?
खातो मी तुला, तुला खातो आता. नको तोडू नको, कच्ची आहे.
नको नको,
हे
तैली
तोडायचं नसतंय.
पहा किती छान आंबे.
तैली
हो तिकडं बघ आबा, आदर्श तिकडं बघ.
तैली ए देवला तैली जेवली का?
आधी इकडे ये. कैरी जेवत असते का?
तिची आई जेव घालती ती. हे आंबा आहे ना, ते झाड तिची आई असतंय.
हा
वरती पिवळे पण आंबे दिसत आहेत पाडाचे. पाड लागलाय वाटतं है ना.
हम्म
भरपूर आंबे आहेत.
तिथंच तापली मम्मा माझा
आंबेच आंबे घ्या. हे पहा. कुठं आलाय तू?
मी आलोय मी आलोय शेतात.
इकडे पुढे बघ. मामाच्या गावाला, मामाच्या गावाला.
मामा
ए किती आंबे आहेत,
तिथं शेतात चाललोय.
किती आंबे आहेत रे? ए, नका नका थांबा ना, येळू आहे, येळू ने पाडू, थांबा. छान आंब्याची झाडं, इकडे चिंचेची झाड आहे, चिंचेला पण तौर आलेला आहे. हे पहा हिरवेगार पूर्ण झाडं दिसत आहे.
ते बाबा,
पुढे नारळाची झाडं पण आहेत
माहिती बाबा,
आणि ह्या पुढच्या झाडाला पण आंबे आलेत. हे पहा
हा बघ, आणि इकडे उचल.
छान आंबे आलेत.
असं इकडे
हे केशर आंबे आहेत.
असं
हा
आंबा काढून
आले.
तुम्ही तुम्हाला
पाड काढायला पिवळ्या बघून काढा.
आम्हाला काय नको का?
पाड काढतायत. घरात घर भरून आंबे असले तरी शेतात पाड खाण्याची मजा काय वेगळीच असते. पडला का
हो.
बघू. वाव,
आई पिवळा.
पाड पिवळाच राहते. हे
आंबा दोन
हा हा
थांब, चिका चिक असते त्याला, थांब.
पुन्हा उचल नाही तर आपण आणि एक दोन दिसले होते का इथे?
मस्त पाडाचा आंबा आहे. हे पहा पाडाचा आंबा,
बघ इकडे पाडच आहे.
दोन आहे. हा पाच आहे.
मस्त मस्त पाडाचे आंबे.
ना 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 आमचे.
नाही कर नको.
हा पाडच आहे, तो पण पाडच आहे.
हाय.
हे पहा आंबेच आंबे. थांब धुवून खाऊ.
हे दे माझ्यापाशी. तीन.
इकडे
तो नाही कच्चा आहे,
पाड आहे,
बघू.
पाडच आहे का? हा बघू किती सापडले.
पाडच काढतो मी
चार.
एवढे ठेवलेत पाड.
आपल्यासाठी पण उरले आशा मावशीनी ठेवले बाबा, आशा मावशीने आपल्यासाठी.
काहीतरी. काय
कच्चा पडलो. सरक सरक सरक. अजून एक आहे, अजून एक नाही, भरपूर आहेत. हे पण हा पाडच आहे हा पण.
अरे
दुसरा चालाय पण ना.
शोर आहे.
हा अहो आता तरी विळू बनवलाय.
नाही पाहिलं ते बघेल.
आम्ही काय करायचो, असले हे नांगरटीतले ते ढेकळं गोळा करायचो आणि वर मारत बसायचो.
ती मज्जा तर लय
आणि नेम ना भीम <laughs>
बालूचा लय नेम काय बराबर पाड पाडणार.
आणि राहुलचा होता आमच्यात, आमच्यात राहुलचा नेम होता, आम्ही त्याला गोळा करून द्यायचो. द आत्याचा मुलगा मोठा होता ती, त्याचा फुर मोठा, त्याचा चांगला नेम होता.
कोण राहून
आहेत का तिकडं अजून?
आहे पण तिथपर्यंत जात नाही.
बघा आहेत, पडलेत भरपूर. हं खा.
पाच
हे नारळाची झाड आहेत.
त्याला येऊ देत नाही.
इकडे पण आंब्याची झाड आहेत, हे नारळाचं झाड आहे,
हे डमा चल.
नारळाचं झाड आहे, रामफळाचं, ते डाळिंबाचं झाड आहे, डाळिंबाचं झाड आहे हे. हे पहा कळ्या लागलेल्या आहेत.
तेलकट काय चारायचं नाही बरं का.
तेलकट आहेच नाही इथं.
हे पण मोसंबीचं एक झाड आहे,
एक दोन आहे.
केळीचं पण झाड आहे इकडं.
नाही पाड
हे रामफळ,
नाही पाड
हे पाड खात आहे तिकडे. हे केळीचं झाड आहे,
तिकडे चालेल. आपण गाडीवर जातो.
हे पहा केळीचं झाड आहे हे. इथं पण आंबे आहेत,
हम्म नाही नाही येत ते कमीत कमी.
केळाची झाड आहे. तिकडे पपया पण आल्यात. हे पपईचं झाड आहे,
आता रोड झालाय ना,
हे पपईचं झाड आहे,
गोळीत लावू की जाणार आहे मी वापस. नाही
हे पेरूचं झाड आहे. इकडं अजून आंब्याचे झाड आहे.
हे आजो गाडीवर येतो का जातो बाबा सोबत चलू दे चलत असलं.
नको नको त्याला.
अगं पुढे गेल्यावर घेऊ आपण. जावा तिथपर्यंत चलत जावा.
हे हम्म आहे, आओ बसू दे नको. हे हम्म आहे छान मस्त.
ए गाडीला हात लावू नको.
ए ए ए ए पाड खातायत दोघं.
चल रे गाडी इकडे.
हे पहा अम्मा, हे हम्माचं वासरू, छोट वासरू पण खूप छान आहे. हा टॉमी.
पांढरी शुभ्र हम्मा आहे, खूप सुंदर दिसते. काळे काळे टिपके मध्ये मध्ये समोरून दाखवते आता. गोड आहे का? पाड खायला चालू आहे. तो आंबा उतरतच नाहीत.
तुझ्या नावाचं गेला घरी.
जाऊ द्या, आता मी खायला इथं चालली की. मग कसे लागते सासरवाडीतले आंबे,
हम्म
ते उतरतच नाहीत, गुटी तसेच ठेवतात पाड.
असं खायला मज्जा आंबा.
हा ना, ते कापून खाल्लेला आंबा काय या काय टेस्टच लागत नाही. खरा आंबा खाण्यात ही मज्जा अशी. हा चोकून. इथं पहिला कोटा होता, इथं
इकडे नको जाऊ,
इथं कोटा होता अगोदर. आता इकडे पण आंब्याची झाडे लावलेत.
इकडे येऊ नको.
इकडे पण आईने आता नवीन आंब्याची कलम लावलेत. आंबेच आंबे खा. हे पण केशर आंब्याचं असेल. नारळ
वर्षाची नारळ कुठे लावलेला?
ती मोठा तिथला हौदा पसला. हे पण असे लावलेत. आणि हा खाली रस्ता आहे येण्या जाण्यासाठी, हा गावी जाण्यासाठी रस्ता आहे, गावात जाण्यासाठी. आणि हे समोरचं शेत पण आपलंच आहे, रोडच्या पलीकडचं पण. ही छोटीशी खोली सामान ठेवण्यासाठी बांधली आहे. ही हम्मा बघा हिरवगार गवत खाते. ए हम्मा हम्मा, हे तिचं पिल्लू पण खाते. ही रूम आहे छोटीशी सामान ठेवण्यासाठी. आता ही गाडी आहे, गाडीवर आलोय आम्ही. हे मंदिर आहे दत्त गुरूंचं. इकडं इकडं गोठा आहे, त्याचा छान टाइम आहे.
केळी राहीन की
पक्ष्यांचा आवाज, गडबड करतायत आहे. आदर्श, आई बाबा सगळे गेले पुढं, आता आम्ही पाठीमागून चाललोय. हा किती भरावं लागलं असेल हे, सगळी पांद होती. हा हम्म सगळं किती खुल्लं होतं, किती पांद होती.
सिमेंट झाला रोड, डांबरी रोड झाला.
एवढं भरून घेतलंय चिखलात, माहिती का किती तरी येतात आता सगळे पडलेत शेतात. किती तरी दुधाचे कॅन्ड लोकांचे नाही का जाता येता रस्त्यात सांडलेले, भाज्या पण नाही का जाता येता ककड्या बिकड्या लोकांच्या पडलेल्या आहेत. हे लय लोकांचं स्वप्न होतं हे रस्ता तयार होणं म्हणजे.
हम्म
मला गावात मारुतीचं मंदिर, माणसं बसलेले असतात.
कुठे आहे रे घर? घर कुठे? कुठे? कुठे कुठे गेलो? हम्म.
इकडे नाही.